पापा, मैंने चीटी देखी. सड़क में घूम रही थी मम्मा.
कोण करती? जा जा जा, लाईट लगाव, लाईट लगाव, लाईट लगाव. तर बघा, थांब हं. थांब.
इथं का नाही ॲपल किवी सोलून घेतले, ॲपल शिलून घेतला आहे हो का, आणि ह्यो अर्धा असा ठेवला आहे. आता सोलून घ्यायचा आहे. आणि किवी सोललेली आहे, कोपऱ्यात ठेवलेली आहे. सकाळी सकाळी खाली पेट काय सांगितलं. आणि बटाटा दोन सोलून घेतलेत, मिरच्या घेतलेत, हिरव्या मिरच्या, कारण मला आता बनवायचं आहे दुधी भोपळा. त्यासाठी नाही, सॉरी, हे बनवायचं पत्ताकोबी आणि चण्याची डाळ आणि दोन बटाटे, कांदा, लसूण, अद्रक आणि हे हिरव्या मिरच्या टाकून बनवणार आहे. दोन टमॅटो घेतलेत. आता घेते थोडंसं चाय पिऊन.
तर पाहू शकता तुम्ही, आपला चहा बनवून रेडी आहे. एकदम छानसा चहा बनवून. चला, ऑफ करूया. पिलू, गाई झोपलेली आहेत दोघी बहिणी. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकता गायुराणीची हे भांडणं माझ्यासोबत. तर जयच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तिला विचारू इथे बघा. क्या हुआ? क्यों नहीं चाहिए? ये हट जाओ, गरम है, इसके पास से दूर रहो. तर ही सोलून आणले आहेत भाजी. पप्पांना काय काय आणले बघू. आणले मी ह्याच्यामध्ये आंघोळ करत होती, म्हणजे कपडे धुत होती. तर गायो थांबा, मला काय म्हटली, "मम्मी, तू चपाती दे मला." तर मी मुगाची उसळ आणि चपातीचे छोटे छोटे पीसेस करून ठेवलं. तर आता म्हणते ही नको. और क्या चाहिए अभी बता. तर हे बघा, आत्ता बनवलेत रोटी. ह्याला कडक बनवायला लागली कठीण. थोडंसं चावतील का जावाई बापू हे सो विचार करते, कारण पापडसारख्या चांगल्या वाटतील का मुगाच्या? आता सॉफ्ट पण द्यायच्या आणि ते पण द्यायचं. बघू आता दोन्हीपैकी काय खाते तर, कारण दोन्ही पण बघा गायू कशी करते, मला ऐकते का बघा. ये चाहिए? थांबा, तुम्हाला दाखव.
चाहिए मुझे.
क्या चाहिए?
चम्मच भी चाहिए.
चम्मच पण चाहिए? चम्मच चाहिए तो ये देखो. तर मुगाची डाळ आहे ही.
क्या है?
हाँ, डाळ है.
मुझे चम्मच चाहिए.
चम्मच ये है ना पिल्लू, टिशू.
छोटा वाला है ये?
हाँ, छोटा वाला तुम्हाला. ए, दूर रहो. हां, तर चला किसुराणी तुझ्या सगळं मला येड्यात काढती. मागितलं मुगाची डाळ आणि खाती भाजी चपाती माग. सब्जी रोटी दो ना मम्मा, सब्जी रोटी दो ना मम्मा, मुझे उल्लू बनाती है. आ तर मी इथं आली माझ्या स्टोर रूममध्ये. स्टँड घेते, तिथं ठेवते, कोण जात नाही म्हणून. तिथं स्टँड माझी सुरक्षित नाही, खूप वेळा तुटली. ही बघू शकता तुम्ही. हे बघा, पिलून, गायून, दोघी बहिणीनं कामातनंच गेलेली आहे. तर ही आपली गरम गरम रोटी बनवत मला का नाही हे कडक बनवत. हे बघा, बटाटो आणले, तिथंच ठेवा. मला वाटलं सोनून किती छान हे आणलेत काय चिकू. मी किती खुश झालेली, चिकू नाही, 2 किलो वाटतं बटाटा आणले. तर बघू आता पप्पांना काय काय भाजी येतं आणि सोनूनं फळ फ्रूट घेऊन आले. महाग लई आहे. इथं ठेवून आली भाजी. ही बघा, कडक झाली का नाही? तर आत्ताशी चपात्या आणि मी रोटी बनवलेली आहे. त्यातली सॉफ्ट काढायची. हो का? हे बघा, कापसासारख्या. तर आता ह्याला कडक केली ना, तर ही ठेवायची आता दुसरी बनवायला. ह्याला साईडला ठेवू आपण इथं आणि हे झाकून देऊ. तर हे बघू शकता, परत बटाटा धुयाचे आहेत आपल्याला. बिना धुता मी काही वापरत नाही. तर हे बघ, असं कडक खूप टेस्टी वाटते ना, माहिती आहे का, सुकी भाजी बरोबर खायला. तर चला, भाज्या बघू. पलटून पण आली, रोटीला पलटून आली. चला, सगळे पोछा वगैरे सगळे लावून झालेले आहेत. हे बघू शकता, पुसायला सगळं लावून घेतलेला. एक मिनिट. तर केस टांगून घेते, आहे का नाही? धुतलेले केस आहेत ना, टांगून घेते. टिकली लावली. कसुऱ्या बसलाय पप्पाच्या. झोपलेत पप्पा. आपले किशोऱ्याला तिथं खुर्ची देऊन इथं आहे, इथं दरवाजा बसले. तर संत्रा घेऊन आले. तर हे संत्रा लाला घेऊन आले. संत्रा आहे, खिरा आहे. सॉरी, काकड्या पण आणले. बघू काय काय आणले दादा. पत्ताकोबी खूप महाग आहे, ठीक आहे. 50 का 60 रुपयाला किलो आहे. ते छोटे छोटे मागवले. जेव्हा महाग असते तेव्हा टेस्टीला लागते. परत स्वस्त्यात आल्या की टेस्टच येत नाही, कारण आपल्याला पण मस्ती येते त्यावेळेला, आहे का नाही? तर हिरव्या मिरच्या आणल्यात छानशा, तळायच्या आहेत बघा. आता तळून खाऊया. भेंडी पण आणले, आहे का नाही? लालानं भेंडी आणली, हिरव्या मिरच्या आणल्या. माझं कणीस फेवरेट तुमच्या जावाई बापूचे. तर संध्याकाळी उकडीला ठेवायचे, आहे का नाही? छानसे. हे काही कांदा आहे. कांदा तर खूप महाग आहे. कांदा खूप महाग आहे, ठीक आहे. तर अद्रक आहे का? आणलंय बाबांनी एवढं, 70 रुपये किलो. आपल्याकडे कसं आहे सांगा. तर भाज्या आणले तेवढे सगळे. आता संत्रा एक सोलते आणि ठेवते. नारळ आहे, किवी ठेवले फ्रीजमध्ये आणि नारळ ठेवले तिथं. नारळ काही फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही, कारण आपणच, मीच कापते, तुम्ही बघितलेलं आहे. पाणी मीच काढून देते. बाहेर आणलं की तोडून देतात, मग खराब होते. मी तसंच आणतेत ना आतून, तर ते चालतं. तर चला, अजून काय काय देऊ हे नक्की सांगा तुम्ही. ड्रॅगन फ्रूट म्हणतात ना की इथं आणल्या आणल्या उचलायला लागलेत, कारण सगळीकडे साथ आहे ना.
उचलून घेऊन जाते. थोडे आणते, महाग आहेत म्हणून आणत पण नाहीत कधी कधी. तर चला, दीदी आली वाटतं, दादा दीदी. तर खुश झाले गायू.
देखी मम्मा.
आजा आजा, दीदी देखी, बघितलं?
मम्मा, इधर आओ.
आ, इधर आओ, इधर इधर आएगी ना अभी. लाइट लगाओ, लाइट लगाओ. किती खुश आहे बहिणी. जल्दी आओ. हाँ.
मम्मा, मैंने दीदी देखी. सड़क में घूम रही थी मम्मा.
कौन घूम रही थी? जा जा जा, लाइट लगाओ, लाइट लगाओ, लाइट लगाओ. तर बघा, हा. थांब थांब, ए रोक ना. कितना बजा रहा है भाई? हा बा, तर आले सोनू पिलू. किती खुश झालंय बघितलं का? चाललं पप्पाकडं. कुठं चाललं?
कौन लाया सब्जी?
आ जा ना. शाळेत गेली होती ना आज, फक्त सोनू नाही.
अरे नहीं मम्मी, ऐसे नहीं
काय नाही. तर गायू दीदी आ गई, क्या लेके आ गई?
चॉकलेट.
स्टोरेज संपलं तर ना सोनू.
अभी मैं स्कूल से आ गई हूँ. देखो, अभी अभी साइकिल की चाबी भी है मेरे पास और अभी मैंने जूते निकाले. बहुत गर्मी है बाहर ज़्यादा. ठंडी का मौसम आ रहा है, फिर भी इतनी गर्मी है बाहर.
दादा, तुम्हारा जूता उठा. तुम्हारे करामते पापा पकड़े हैं, तुम्हें पता चलेगा उसका क्या नतीजा है. खूप असते, मोबाईलमध्ये लागलेला असतो गेम बीममध्ये. टिफिन फिनिश किया?
हाँ.
तेरा टिफिन?
मेरा थोड़ा सा है.
हाँ, निकाल तुम्हारा टिफिन. तर बघितलं का? भांडत भांडत तुझे लेके गया था क्या? रोड पे छोड़ दिया था बाहर से बघा.
किसने? किसने?
सोनू ने सुबह.
नहीं, रुका था.
हां, तर चला, ऊन आहे वाटतं, हा? गरमी आहे ना बाहेर? इकडं लय गरमी आहे.
चला, आता कपडे काढायला लावले त्यांना आणि मी बसले माझ्या कामाला. ब्लाऊज घेतला आहे मी शिवायला, आरी वर्क आहे. तर ह्याच्यामध्ये का नाही थोडंसं खूप जपून शिवावं लागतं आणि शिवल्यानंतर दाखवते.
व्हिडिओ मध्ये देखना, तुम्ही बघितलं असाल, तिलाच माहित आहे क्या करू.
तर चला आणि कसा वाटला व्हिडिओ? आलेत पिलू, गायू. आता गायूला खायला दिलंय, पिलू जेवाय बसली, सोनू पण. आणि मी लागते माझ्या कामाला. गळा मी अटॅच केलं आहे, बाजू कटिंग केलेली आहे अशी. आणि अशी बघा, मोराचं हे आहे आरीवर्कचं डिझाईन. तर आता एक बाजू छोटी आणि एक बाजूचं म्हणजे लहान आणि मोठी अशी एक बाजू आहे. त्याला म्हणजे मॅनेजमेंट करायचं आहे. मोठी बाजू म्हणून सांगितलेलं आहे शिवायला, पण विचारते आधी कस्टमरला फोन करून, ठीक आहे. तर मी पहिल्या हे का, ही कशी थोडंसं दूर आहे आणि पुढचं दुसरं आहे ना, ती कसं जवळ आहे, लगेच कळतं. एका साईडला नाही, दोन्ही वेगवेगळ्या साईड. हो का, इथं कसं अंतर आहे. एका साईडला नाही, दोन्ही साईडला दिलेले हे बाजू आहेत. एका साईडला असले की बरोबर असतं, पण ह्या साईडला एक आणि त्या साईडला एक दिलेत आणि आरी वर्कवाला आहे ना, त्यामुळे. तर चला, फटाफट कामं करून घेते मी. आणि व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा. धन्यवाद.